बाबा नमस्कार.
रामकृष्ण हरी.
काय नाव?
कारभारी रामभाऊ उलवळे.
हे कोणता एरिया आहे हा?
हा शेरीमळा.
शेरीमळा.
हा.
म्हणजे आळ्याचा शेरी आळ्याचा का संतवाडीचा का कोळवाडीचा?
आळ्याचा शेरीमळा. नाही नाही, आळ्याचाच, आळ्याचा.
आळ्याचा. आळ्याचाच.
हम्म.
बरं, आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका चालल्यात.
हा, चालल्या.
कोण उमेदवार आहे माहिती आहे का? कोण कोण उमेदवार आहे?
कोण आहे मला सांगा ना.
आता तुमच्या आळ्यातला एक उमेदवार आहे विजय कुराडे सर.
हा, विजय कुराडे.
आणि पिंपळवंडीतला एक उमेदवार आहे मंगेश अण्णा काकडे.
मंगेश अण्णा काकडे.
हा.
हा.
काय परिस्थिती आहे?
आता आमचं तर सीट फुल आहे बुवा.
कंत मंगेश अण्णा?
मंगेश अण्णा.
मंगेश-
हा, म- नाही नाही, ही आपली हे, काय नाव आहे यांचं?
कुराडे सर
हा, कुराडे सर, कुराडे सरच आमची येतील.
ना तुम्हाला नाव माहित नाही कसं काय येतील?
येतील, मला माहिती आहे ना. आता आमच्या मळ्यातलाच आहे, माझ्या लक्षात नाही राहिलं नाही.
अच्छा.
हा.
का बरं ते का निवडून येतील, का आले पाहिजे?
येतील म्हणजे त्यांचा ते पसाराच तेवढा आहे ना.
अच्छा, काय पसार आहे?
पसारा म्हणजे दोन तीन टाइम त्यांनी ट्रिपा केल्या लांब लांब.
हम्म.
हा, अं, याला गणपती पोळला नेलं.
हम्म.
हा, परत
काम बिम करते का गावात? नाही?
काम फार सांगितलं का काम तयार आहे.
गावाने उपसरपंच केलं, सदस्य केलं, काम बिम काय केली का?
सगळं- काम फार टायटिक सगळे बरोबर काम केली त्यांनी.
नक्की का?
हा, नक्की, म्हणजे एकशे एक टक्का.
म्हणजे तुमच्या गावातले लोक काय म्हणतात, गावात त्रास देते ते?
अहो, काय त्रास देतो तो? काहीच करत नाही तो, इतका शांत आहे. एकदा सांगितलं का कामच करतो तो.
अच्छा.
हा.
मग ते काय म्हणले, संस्थांना त्रास देतो, लोकांना त्रास देतो?
काय नाही, संस्थांना नाही, कोणाला अजून तर कोणाला नाही दिला. मी आता नेहमीच आहे त्यांच्या बरोबर.
अच्छा.
हा.
त्रास बीस देत नाही?
नाही.
निवडून आल्यावर काम बिम करणार? निवडून आल्यावर काम बिम करतील का?
करणार.
बाबा, आता तुम्ही म्हणताय ते सर निवडून येतील.
हा. हा.
आता तुमच्या गावातले पुढारी, नेते मंडळी ते तर कोणी त्यांच्या बरोबर दिसाना.
नसू दे ना, काय आ- आम्ही सगळे आहेत.
अच्छा.
हा, सगळे आहेत आम्ही.
म्हणजे नेते मंड-
संतवाडी, कोळवाडी सगळी.
म्हणजे नेते मंडळी म्हणतील तसं नाही?
नाही, तसं नाही, ते ब- निर तोंडापुरतं येते.
अच्छा.
हा हा म्हणतात फक्त, बाकी का बा- असं ठाम मत नाही.
मग ठाम मत काय?
आता त्या ठाम मत आपल्याकडेच आहे.
अच्छा.
सरांकडेच आहे.
कुराडे सरांकडे?
हा, कुराडे सरांक.
बर बर बर.
काय नाही, काळजी करायची नाही. आमचं सीट लागलं, आजच लागलंय.
धन्यवाद.
धन्यवाद.
शुभेच्छा आहे तुम्हाला.
शुभेच्छा, बरोबर आहे ना.